एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये यार, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये यार, दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, तीनशे बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, तीनशे एकवीस रुपये, डबल बी, दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये यार, दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तीनशे पंधरा रुपये, डबल बी, दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये यार, दोनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये डबल एफ, दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये यार, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये यार, दोनशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये डबल एफ, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये ट्रिपल ए, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस, दोनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, तीनशे पंधरा रुपये, वीस रुपये, तीनशे वीस रुपये डबल बी. एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये ट्रिपल एक रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये पाहिजे ना तुला?
नको.
दोनशे बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये एम आर काय
अंदर सोडा.
दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, दोनशे शहाऐंशी रुपये यार एकशे तीस, चाळीस, पन्नास रुपये बी एम, एकशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये डबल एफ, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये किंमत आहे. दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये डबल बी. एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये डबल एफ. दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये यार, दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे नव्वद रुपये ट्रिपल बी, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये ट्रिपल एक, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये ट्रिपल एक, दोनशे चाळीस रुपये, पंच्याऐंशी रुपये, पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये यार, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकाहत्तर, एकशे पन्नास, साठ रुपये ट्रिपल एक, दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये यार.